नमस्कार मित्रांनो, मी ओमकार. केंद्र सरकारने आता शेतकऱ्यांसाठी 7 नवीन योजना काढलेल्या आहेत. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली या योजना जाहीर करण्यात आलेल्या आहेत. शेतकऱ्यांचे जीवन विमा सुधारण्यासाठी केंद्र सरकारने 13,966 कोटींची तरतूद करून केंद्रात नवीन योजनांना शेतकऱ्यांसाठी मंजूर देण्यात आलेले आहे. याचीच माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मित्रांनो, यामधली पहिली योजना आहे डिजिटल कृषी अभियान. डिजिटल सार्वजनिक पायाभूत सुविधांच्या रचनेवर आधारित डिजिटल कृषी अभियान हे शेतकऱ्यांच्या जीवन विमा सुधारण्यासाठी तंत्रज्ञानाचा वापर करेल. या योजनेसाठी एकूण खर्च 2.817 कोटी रुपयांचा तरतूद यासाठी उभारण्यात आलेली आहे. यामध्ये 2 आधारभूत स्तंभ आहेत. त्यामध्ये पहिला आहे ॲग्रीस्टॅक. या ॲग्रीस्टॅकमध्ये शेतकऱ्यांची नोंदणी कार्यालय, दुसरं गाव भू अभिलेख नोंदणी कार्यालय, तिसरं पीक पेरणी नोंदणी कार्यालय. दुसरा आधारभूत स्तंभ आहे कृषी निर्णय समर्थन प्रणाली. यामध्ये पहिला आहे भौगोलिक डेटा, दुष्काळ व पूर निरीक्षण, तिसरा आहे हवामान उपग्रह डेटा, चौथा आहे भूजल जल उपलब्ध डेटा आणि पाचवा आहे पीक उत्पादक आणि विम्यासाठी प्रतिमानीकरण. या पहिल्या योजनेसाठी एकूण खर्च 2.817 कोटी रुपयांची तरतूद केंद्र सरकारने उभारलेली आहे. या अभियानात खालील गोष्टींची देखील तरतूद केलेली आहे. यामध्ये माती प्रोफाईल, डिजिटल पीक अंदाज, डिजिटल उत्पन्न प्रतिमानीकरण, पीक कर्जासाठी संपर्क व्यवस्था, AI आणि बिग डेटासारखे आधुनिक तंत्रज्ञान, खरेदीदारांसाठी संपर्क व्यवस्था आणि मोबाईल फोनवरून अद्ययावत माहिती इत्यादी गोष्टींचा देखील यामध्ये समावेश केलेला आहे. दुसरी योजना आहे अन्न आणि पोषण सुरक्षेसाठी पीक विज्ञान. या योजनेसाठी एकूण केंद्र सरकारने 3,979 कोटी रुपयांचा खर्च करणार आहे. हा उपक्रम शेतकऱ्यांना हवामानातील बदलाला अनुकूल बनवेल आणि 2047 पर्यंत अन्न सुरक्षा प्रदान करेल. तर कोणते 6 स्तंभ आहेत ते 2047 पर्यंत केंद्र सरकार विकसित करणार आहे, पुढील प्रमाणे पाहून घेऊ. 1. संशोधन आणि शिक्षण, वनस्पती अनुवांशिक संसाधन व्यवस्थापन, अन्न आणि चारा पिकांसाठी अनुवांशिक सुधारणा, कडधान्य आणि तेलबियातील सुधारणा, व्यावसायिक पिकातील सुधारणा, किटाणू, सूक्ष्मजंतू, परागकण इत्यादींवर संशोधन. याच्यासाठी केंद्र सरकार 3,979 कोटी रुपयांचा खर्च शेतकऱ्यांवर करणार आहे. तिसरा आहे कृषी शिक्षण व्यवस्थापन आणि सामाजिक क्षेत्रांचे बळकटीकरण. एकूण 2,291 कोटी रुपयांचा खर्च कृषी विद्यार्थी आणि संशोधकांच्या साध्याने आव्हानांसाठी तयार करण्यासाठी या पुढील गोष्टींचा समावेश करणार आहे. यामध्ये भारतीय कृषी संशोधन परिषद अंतर्गत कृषी संशोधन आणि शिक्षणाचे आधुनिकीकरण, नवीन शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगाने अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर, digital DPI, AI, big data आणि रिमोट इत्यादींवर अद्ययावत तंत्रज्ञानाचा वापर केंद्र सरकार करणार आहे. नैसर्गिक शेती आणि हवामान अनुकूलनेचा समावेश. चौथा आहे शाश्वत पशुधन आरोग्य आणि उत्पादक. यासाठी केंद्र सरकारने 1702 कोटी रुपयांच्या खर्चासह पशुधन आणि दुग्ध व्यवसायातून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी निर्णयाचे उद्दिष्ट खालीलप्रमाणे घेतले आहेत. पशु आरोग्य व्यवस्थापन आणि पशुवैद्यकीय शिक्षण, दुग्ध उत्पादक आणि तंत्रज्ञान विकास, पशु अनुवंशिक संसाधन व्यवस्थापन व उत्पादक आणि सुधारणा, प्राण्यांचे पोषण आणि रवंथ निर्मिती आणि विकास. पाचवा आहे फलोत्पादनाचा शाश्वत विकास. यासाठी 806 कोटी रुपयांचा खर्च केंद्र सरकारने बागायत पिकांमधून शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी केलेला आहे. उष्णकटिबंधीय, उपउष्णकटिबंधीय आणि समशीतोष्ण बागायती पिके, मूळ, कंद, कंदाकृती आणि सूक्ष्म पिके, भाजीपाला, फुलशेती आणि मशरूम पिके, वृक्षारोपण, मसाले, औषधी आणि सुगंधित वनस्पती. आणि सहावा आहे 1202 कोटी रुपयांच्या खर्चासह कृषी विज्ञान केंद्राचे बळकटीकरण करण्याचा केंद्र सरकारचा निर्णय आहे. आणि सातवा लास्टचा आहे 1115 कोटी रुपयांच्या खर्चासह नैसर्गिक संसाधन व्यवस्थापन. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वपूर्ण योजनांना निर्मिती करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने याच्याकडून प्रस्ताव देखील मंजूर झालेला आहे. केंद्र सरकारने या योजना शेतकऱ्यांच्या विकासासाठी निर्माण केलेल्या आहेत, तर याचा आपण लाभ घ्या. आमच्या चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.